आजचा व्हिडिओ थोडासा सिरियस आहे. या व्हिडिओवरती तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच विचार करावा लागणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला काही नावं सांगतो. ही नावं ऐकल्यानंतर तुम्ही योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. पहिलं नाव आहे अमोल मिटकरी यांचं, दुसरं नाव आहे अरुंधती रॉय, तिसरं नाव आहे कन्हैया कुमार, चौथं नाव आहे सक्षणा सलगर, पाचवं नाव आहे निलेशदादा राणे. या सर्व मंडळींचा किंवा यांच्यासारखी भाषणं करणाऱ्या अनेक मंडळीचा बौद्ध धर्माशी काही संबंध आहे का? याचं सरळ सरळ उत्तर तुम्ही मला द्याल की याचं उत्तर असं आहे की यांचा बौद्ध धर्माशी काहीही संबंध नाही. मग आम्ही यांना बौद्ध धम्म परिषदेमध्ये आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी का बोलवतो हा खरा प्रश्न आहे. यावरती आपले जे भंतेजी आहेत त्यांनी देखील मार्गदर्शन केलं पाहिजे आणि आपल्या समाजामधले जे काही जाणकार लोक आहेत, जे अभ्यासू लोक आहेत त्यांनी देखील सांगितलं पाहिजे की धम्म परिषदेमध्ये नेमकं कोणाला बोलवलं पाहिजे. मी जी काही सगळी नावं तुम्हाला सांगितली या सगळ्या नावापैकी एकाचाही संबंध बौद्ध धर्माशी नाही किंवा त्यांच्या वर्तनामध्ये, त्यांच्या वागणुकीमध्ये किंवा त्यांच्या आचरणामध्ये कुठेही ते बौद्ध धर्माचं आचरण करत नाहीत. आणि म्हणून आपण हा विचार केला पाहिजे की बौद्ध धर्माच्या या धम्म परिषदेमध्ये यांना आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी का बोलवलं जातं. यांच्यापेक्षा कितीतरी चांगल्या पद्धतीने किंवा कितीतरी पटीने बौद्ध धर्माचं आचरण करणारं आणि बौद्ध धर्माला आपल्या जीवनाचा एक अंग समजणारा व्यक्ती समोरच्या पेंडॉलमध्ये बसलेला असतो आणि हे लोक त्याला मार्गदर्शन करतात. धम्म परिषद याच्यासाठी नसतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सम्राट अशोकाने ज्या तीन धम्म परिषदा घेतल्या त्या कशासाठी घेतल्या याचा देखील विश्लेषण आपण केलं पाहिजे आणि धम्म परिषदा नेमकं का असतात हे देखील सांगितलं पाहिजे. रहिमतपूर, तालुका कोपरगाव, जिल्हा सातारा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे सत्तावीस मध्ये एक भाषण झालं होतं. या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणानं असं सांगितलं होतं की अशा प्रकारच्या बौद्धिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेला शब्द आहे की अशा प्रकारच्या बौद्धिक वल्गना करणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. पण आपण अजूनही सावध झालो नाही. आपल्याला एकोणीसशे छप्पनला आपण धम्म स्वीकारला आणि धम्म स्वीकारल्यानंतर आपण या बौद्ध धर्माच्या किंवा बौद्ध धर्माच्या परिषदा घ्यायला लागलो आणि या परिषदामध्ये आपण जे लोक नॉन बुद्धिस्ट आहेत किंवा जे बौद्ध नाही आहेत त्यांना आपण या परिषदामध्ये बोलवायला लागलो. आजही आपण बघतोय की अनेक बौद्ध धर्म परिषदामध्ये असे लोक येतात ज्यांचा बौद्ध धर्माशी किंवा बौद्धांच्या तत्वज्ञानाशी काहीही संबंध नाही. चार गोष्टी वाचलेल्या आहेत, त्यांना ते माहीत आहेत आणि ते चांगल्या पद्धतीनं मांडू शकतात म्हणून आपण त्यांना बोलवतो. याच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगले अभ्यास करणारे लोक धम्मामध्ये आहेत किंवा चांगले जे भंते जे आहेत जे आपल्याला धम्म परिषदेमध्ये धम्म म्हणजे काय आणि तो आचरणामध्ये कशा पद्धतीने आणला पाहिजे याचं मार्गदर्शन करू शकतात. मी तुम्हाला काही बॅनर दाखवतो, ते बॅनर जर तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षामध्ये येईल की आपण नेमकं काय करतो आहे.
पहिलं बॅनर आहे हे आहे अरुंधती रॉय यांचं. अरुंधती रॉय यांना एका धम्म परिषदेमध्ये बोलवलं होतं आणि आता या धम्म परिषदेमध्ये बोलवण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे अरुंधती रॉय या खूप चांगलं बोलतात, मोठ्या लेखिका आहेत, विचारवंत आहेत, परंतु त्यांचा बौद्ध धम्माशी काहीही संबंध नाही हे लक्षात घ्या. त्यांनी जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्टला प्रस्तावना लिहिली असली तरी त्याचा अँगल देखील वेगळा आहे आणि या डाव्या विचारधारेच्या आहेत. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर अरुंधती रॉयसारख्या विचारवंतांचं मार्गदर्शन हवं असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मार्क्स स्वीकारला नसता का? काठमांडूमध्ये केलेलं जे भाषण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, ते भाषणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध की कार्ल मार्क्स असं केलेलं आहे लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर दोन्ही पर्याय होते, बुद्धही होता आणि कार्ल मार्क्सही होता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध स्वीकारला कारण तो शांतीचा मार्ग स्वीकारतो. मग अरुंधती रॉय यांचा बुद्ध धर्माशी काही संबंध आहे का, किंवा त्यांनी धर्मांतर केलेला आहे का, किंवा त्यांनी बुद्ध धर्म त्यांच्या आचरणामध्ये किंवा त्यांच्या वागण्यामध्ये आणलेला आहे का? जर आणला असेल तर मग त्या डाव्या का आहेत हा विचार आपण केला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमोल मिटकरी यांना तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये बोलवतो, त्याचबरोबर बौद्ध धम्म परिषदेमध्ये बोलवतो, परंतु या माणसाच्या आचरणामध्ये कुठेही धम्म नाही आहे हे तुम्ही सगळ्यांनी जवळून बघितलेलं आहे. आणि म्हणून जर त्या व्यक्तीला काही गोष्टी माहीत असतील आणि तो व्यक्ती जर फक्त ब्राह्मणांना शिव्या घालत असेल किंवा ब्राह्मणांच्या विरोधामध्ये बोलत असेल तर तो आपला मित्र होऊ शकत नाही. या अनुषंगाने देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या रहिमतपूर तालुका कोपरगाव जिल्हा सातारा येथल्या एकोणीसशे सत्तावीसच्या भाषणामध्ये स्पष्टपणानं सांगितलेलं होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या वेळी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणानं सांगितलं होतं की जर एखादी व्यक्ती ब्राह्मणाला शिव्या देत असेल म्हणून ती आपला मित्र होऊ शकत नाही, किंवा हिंदू धर्माला शिव्या दे घालत असेल तर तो आपला मित्र होऊ शकत नाही. आणि म्हणून अशा लोकांपासून देखील आपण सावध राहिलं पाहिजे आणि आपली भूमिका राष्ट्रवादाची किंवा राष्ट्रीय भूमिका असली पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. अमोल मिटकरीचा याच्याशी काहीही संबंध येत नाही. त्याच्या वर्तनामध्ये किंवा त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये तो कुठेही बौद्ध धर्माच्या नीतीच्या तत्वाचं पालन करत नाही, तरीही तो आपल्याला मार्गदर्शन करायला येतो. आता हे झालं दुसरं नाव. तिसरं नाव मी तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या आहेत, सक्षणा सलगर नावाची कोणीतरी ती व्यक्ती आहे आणि या सक्षणा सलगरला देखील एका धम्म परिषदेमध्ये बोलवलं गेलेलं होतं. तुम्ही जर एकूणच या महिलेचं वर्तन बघितलं किंवा तिच्या तिचं आचरण बघितलं तर धम्माशी यांचा काही संबंध नाही आहे. कुठेही त्यांचं लिखाण नाही आहे, कुठेही त्या धम्मावर बोलत नाही आहेत किंवा धम्माचा खूपच डिटेल अभ्यास आहे असंही काही नाही आहे. पण तरीही आम्हाला मार्गदर्शन करायला सक्षणा सलगर येतात आणि त्या धम्म परिषदेमध्ये मार्गदर्शन करतात. हे कशासाठी चाललंय याचा विचार आपण केला पाहिजे. तिसरं चौथं नाव मी तुम्हाला सांगतो कन्हैया कुमार यांचं. कन्हैया कुमार यांना देखील काही धम्म परिषदांना महाराष्ट्रामध्ये बोलवलं गेलं. खरं तर महाराष्ट्रातले जनता ही धम्माच्या बाबतीमध्ये अतिशय सिरियस आहे असं म्हटलं जातं, कारण त्यांनी खऱ्या अर्थानं धम्मस पहिल्यांदा स्वीकारलेला आहे.
आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांनी देखील कन्हैया कुमारला बोलवलं. आता कन्हैया कुमारचा आणि बौद्ध धम्माचा काही संबंध आहे का? तर अजिबात नाही. तुम्ही कितीही जरी स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न केला तरी कन्हैया कुमारचा बौद्ध धम्माशी काहीही संबंध येऊ शकत नाही. फक्त जय भीम म्हणतो म्हणून तो आपला होऊ शकत नाही. आणि हे मी का सांगतो आहे, कारण याचे संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की अशा बौद्धिक वल्गना करणाऱ्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच या बौद्धिक वल्गना करणाऱ्या लोकांमध्ये हे लोक येतात. कन्हैया कुमारचा संबंध काय आहे धम्माशी? ठीक आहे, तुम्ही एखाद्या व्याख्यानमालेमध्ये त्याचे विचार ऐकून घेण्यासाठी बोलवा, तुम्ही डावे बोलवा, उजवे बोलवा, कोणाला बोलायचं ते बोलवा, कारण विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, त्या सगळ्या विचारधारा आपल्याला माहिती असल्या पाहिजे. परंतु धम्म परिषदेच्या स्टेजवर का, हा खा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून याचा देखील विचार आपल्याला करावा लागेल की कन्हैया कुमारचा काही संबंध आहे का? कन्हैया कुमारच्या आचरणामध्ये, त्याच्या घरच्या कौटुंबिक जीवनामध्ये किंवा त्याच्या वैयक्तिक लाईफमध्ये तो कुठेही धम्माचं पालन किंवा आचरण करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून तरीही आपण या व्यक्तीला आपल्या स्टेजवरती बोलवतो. अशी कितीतरी नावं आहेत. आता एक निलेशदादा राणे नावाचं एक समोरच नाव आलं, त्यालाही धम्म परिषदेला बोलवलं गेलं. हालाकी या व्यक्तीचा देखील याच्याशी काही संबंध नाही. अशी कितीतरी नावं आहेत जे मी नावं तुम्हाला सहज सांगू शकतो की त्या लोकांचा धम्माशी काहीही संबंध नाही आहे, परंतु तरीही आम्ही या लोकांना आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी बोलवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसच्या भाषणामध्ये आणि हैदराबाद मुक्ती संग्राम लढ्याच्या वेळेस मराठवाड्यातल्या अनुसूचित जातीतील आणि जमातीतील लोकांना सावध करत असताना त्यांनी या दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत की एखादी व्यक्ती जर समजा हिंदू धर्माला किंवा ब्राह्मणांना शिव्या घालत असेल तर ती आपली नैसर्गिक मित्र होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपण अशा लोकांपासून सावध असलं पाहिजे. केवळ ते त्या आपल्या विरोधकांचा विरोध करतात म्हणून ते आपले मित्र होऊ शकत नाहीत. म्हणजे शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असू शकत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगायचं होतं, कारण त्याच्या वैचारिक दे नाळेशी आपला काहीही संबंध नसतो. पण तरीही आपण कुठे ना कुठे या लोकांना बोलवतो, त्यांच्याशी आपली नाळ जोडण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी आपल्याला कळतं की हा डुप्लिकेट जय भीमवाला आहे, त्याने फक्त स्वार्थासाठी जय भीमचा नारा वापरलेला आहे. ही सगळी मंडळी हे तुमच्या लक्षामध्ये येईल की यांचा धम्माशी तर काही संबंधच नाही ती नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक चळवळीशी देखील यांचा काडी मात्र संबंध नाही. हे मी खूप जबाबदारीनं बोलतो आहे आणि याचा विचार देखील तुम्हाला सगळ्यांना करावा लागणार आहे. परंतु आपण हा विचार करत नाही आहे. आपल्याला असं वाटतं की खूप चांगली बोलणारी व्यक्ती आहे म्हणून आपण त्याला बोलवलं पाहिजे. चांगली बोलणारी व्यक्ती आणि धम्माशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी इमानदार असलेली व्यक्ती याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. अशा लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणखीन एक भाषण त्यांनी केलेलं होतं. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की तुम्ही आमचं प्रबोधन करायला येऊ नका, कारण आम्ही आमचं प्रबोधनाचं काय करायचं ते आम्ही बघू. तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या असतील तर तुम्ही तुमच्या समाजामध्ये जाऊन सांगा की तुम्हाला डॉक्टर babasaheb ambedkar, संविधान आणि बौद्ध धर्म का गरजेचा आहे. आम्ही तो स्वीकारलाय, आम्ही तो आचरणात आणलेला आहे, त्याच्यामुळे आमचा प्रश्न नाही आहे. तर तुम्ही ज्यांनी आचरणात आणलेला नाही, जे स्वीकारत नाहीत त्यांना जाऊन ते सांगा.
पण ते तिकडे जाऊन सांगत नाहीत. ते आपले पैसे घेतात, आपलं मानधन घेतात आणि ते आपल्यालाच सांगतात, परंतु त्यांच्या आचरणामध्ये मात्र त्याच्यातलं काहीच नसतं. आणि म्हणून हा कुठे ना कुठे आपल्यासोबत होणारा जो काही वैचारिक धोका आहे हा आपण तपासला पाहिजे, बघितला पाहिजे आणि आपण स्वतः देखील विचार केला पाहिजे. आता या महिन्यापासून कितीतरी ठिकाणी धम्म परिषदा होतील आणि या धम्म परिषदामध्ये तुम्हाला धम्माशी संबंधित नसलेल्या व्यक्तीचा संपर्क आलेला पाहायला मिळेल किंवा ती व्यक्ती तुम्हाला स्टेजवर दिसेल. ती व्यक्ती भंतेजी स्टेजवर बसलेली असताना देखील ती व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करेल की धम्म कसा आचरणात आणायचा, धम्म कसा असायला पाहिजे, धम्माचे मध्ये नेमकं काय आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला सांगेल आणि आपण ते ऐकून घेऊ, आपण त्याला मानधन देऊ, समाजाचा पैसा देऊ, गाडी देऊ आणि त्या लोकांचं ऐकून घेऊ की नेमकं धम्म कशा पद्धतीचा आहे. अशी कितीतरी लोक आहेत जे दरवर्षी आपल्या विचारमंचावरती येतात आणि आपल्यालाच धम्म सांगून जातात आणि आपण याचा विचारच करत नाही की या व्यक्तीने सांगितलेला धम्म हा खरोखरच आचरणात आणण्यासारखा आहे का, किंवा जी व्यक्ती ते सांगते आहे त्याने तरी किमान हा धम्म आचरणात आणलेला आहे का, याचा आपण विचारच करत नाही. अनेक बॅनर मी बघतोय सध्या धम्म परिषदांचे की या धम्म परिषदेच्या बॅनरवरती अशा प्रकारचे लोक आलेले आहेत. आता तर काही काही राजकीय लोक देखील याच्यावरती यायला लागलेले आहेत. खरं तर धम्माचं स्टेज हे अतिशय पवित्र आहे, ज्याने त्रिशरण, पंचशिलाचं आणि अष्टांग मार्गाचं आचरण केलेलं आहे तीच व्यक्ती धम्माच्या स्टेजवरती असू शकते. जी व्यक्ती त्रिशरणाचं आचरण करू शकत नाही, पंचशिलाचं आचरण करू शकत नाही आणि अष्टांग मार्गाने चालू शकत नाही ती व्यक्ती धम्माच्या स्टेजवरती असता कामा नये. राजकीय स्टेज राजकीय व्यक्तींना या स्टेजवरती आणणं देखील योग्य नाही आहे. ठीक आहे, एखादी राजकीय व्यक्ती खूप चांगली आहे, परंतु ती व्यक्ती जर या तिन्ही गोष्टींचं पालन करत असेल तर ती स्टेजवर यायला काही हरकत नाही. परंतु यातल्या कुठल्याही तत्वांचं, कुठल्याही गोष्टींचं किंवा बौद्ध धर्माच्या कुठल्याही बाबींचं पालन न करणाऱ्या अशा व्यक्ती आहेत ज्या भरपूर प्रमाणामध्ये आपल्या स्टेजवरती दिसायला लागलेल्या आहेत. याचं कारण काय नेमकं, याचा शोध आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि एखाद्या ठिकाणी जर अशा प्रकारच्या व्यक्तीला बोलवलं जात असेल तर समाजाने त्या व्यक्तीला देखील प्रश्न विचारला पाहिजे की तुझी नेमकी धम्मपरिषदांच्या आयोजनामागची भूमिका काय आहे, का अशा प्रकारच्या धम्मपरिषदा घेतल्या जात आहेत आणि अशा लोकांना का बोलवलं जात आहे, हा प्रश्न आपण विचारू शकतो, आपल्याच बांधवांना विचारू शकतो. बसून विचारा, बैठक बोलवा किंवा चार लोक त्यांना व्यवस्थितरित्या घरी जाऊन विचारा की नेमकं हे का घडतंय, याच्या पाठीमागे काही राजकारण आहे का. धम्म धम्म हा आचरणात आणण्याचा जो विषय आहे हा विषय भ्रष्ट होता कामा नये हे लक्षात घ्या. आणि अशा वर्तणुकीमुळे किंवा अशा कार्यक्रमामुळे धम्म भ्रष्ट होतो आहे हेही लक्षात घ्या. आपल्यालाच नेमकं कळत नाही की आपण धम्म परिषद घेतोय का मग अशा लोकांसाठी मोठे मोठे स्टेज उपलब्ध करून देतोय आणि मग आप-, ते आपल्या मध्ये येतात, भाषणं करतात आणि ते आपले लीडर होतात.
परंतु यांचा धम्माशी काहीही संबंध नसतो. हो, द्या लीडर जरी झाले तरी चालेल, परंतु त्यांनी या तिन्ही गोष्टीचं पालन केलं पाहिजे आणि त्याचा धम्माशी काही ना काही संबंध असला पाहिजे. परंतु त्यांचा कुठेच धम्माशी संबंध असत नाही आणि अशा लोकांना आपण आपल्या स्टेजवरती बोलवतो आहे. आणि म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही काठमांडू येथे केलेलं भाषण आहे ते भाषणही वाचलं पाहिजे आणि अशा डाव्या लोकांना आपण बोलवायचा का याचाही विचार केला पाहिजे. किंवा जे लोक हिंदू धर्माला किंवा ब्राह्मणाला फक्त शिव्या घालतात म्हणून ते आपले मित्र होऊ शकतात का, याच्यासाठी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भाषण आहे ते वाचलं पाहिजे. आणि आपण नेमकं कोणाच्या पाठीमागे असले पाहिजे, आपली नेमकी काठी कोण होऊ शकतं, याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे सत्तावीसचं रहिमतपूर तालुका कोपरगाव जिल्हा सातारा येथलं जे भाषण आहे ते भाषण देखील आपण वाचलं पाहिजे. हे भाषण महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या खंडाच्या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण आणि लेखन या खंडाचं जे अठरावा भाग आहे त्यातल्या पहिल्या खंडामध्ये आपल्याला हे भाषण वाचायला मिळू शकतं. हे भाषण आपण नक्की काढून वाचलं पाहिजे की आपली नेमकी काठी कोण होऊ शकतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की अशा बौद्धिक वल्गना करणाऱ्या लोकांपासून सावध राहा, ते तुमची काठी होऊ शकत नाहीत. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव असे व्यक्ती आहेत जे तुमची माझी काठी होऊ शकले. आणि म्हणूनच याच भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुम्ही ज्यांच्या पाठीशी फिरतायत ते तुमची काठी नाही आहेत, तर मी आंधळ्याची काठी आहे आणि मीच या आंधळ्या समाजाला या व्यवस्थित मार्गाने घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. हा प्रवास मी किती काळ चालू शकेन हे सांगता येत नाही, पण माझ्या काठीने चांगल्या पद्धतीने प्रवास देखील तुम्ही करू शकाल. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण वाचलं पाहिजे. आणि अशा लोकांना धम्म परिषदेला बोलवायचं की नाही, बोलवलं तर त्यांचा धम्माशी संबंध आहे की नाही हे तपासायचं की नाही, आणि त्यांनी मार्गदर्शन करणं योग्य आहे की नाही, अशा अनेक प्रश्नांची उत्तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शोधावे लागतील. आणि अशा प्रकारच्या धम्म परिषदा आपल्याला नाही घेतल्या तरी चालतील, धम्म परिषदा घेऊ नका, पण घेतल्या तर याचा विचार मात्र नक्की केला गेला पाहिजे. आपल्याला नेमकं या बाबतीमध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. अशा लोकांना आपण बौद्ध धम्माच्या स्टेजवरती बोलवलं पाहिजे का ज्यांचा काहीच संबंध धम्माशी नाही आहे? अशा लोकांना आपण विचारमंचावरती बोलवलं पाहिजे का? आणि धम्म परिषदा अशा प्रकारच्या झाल्या पाहिजेत का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.